नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना मी शिल्पा मोरे मराठी शिल्पा मोरे सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आज आपण आलेलो हो आहोत स्टॉलवर काढता येणाऱ्या रांगोळ्या ज्या लेडीज टामाला जातात त्यांना वेळ नसतो तर अशा वेळेला झटपट रांगोळी काढता येईल असे रांगोळीचे साचे आपल्या दादांकडे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका व्हिडिओ संपूर्ण बघा आवडला तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका झटकायचं आणि हे लक्ष्मीचे पावलं किती जोरात अक्का तुटत नाही आपण असं करून असं करतो रांगोळी सारते जास्त एकदा झटका असं जात तेव्हा हात उलटा करू नका जोरात अप्का तुटणार नाही लक्ष्मीचे पावलं रोज सकाळी दरवाजात काढा ताबडतोब लक्ष्मी करायच्या पावलं पावला नाही झटपट लगेच उड्या मार मार ठेवायचं असं फिरवायचं फिरवलं की रंग येतात ठेवायचं असं फिरवायचं फिरवलं की रांगोळी तयार किती सोपं झालं आता बसायचं नाही पाय मान गुडघे धुम्ब कंबर काही समोर पकडायचं असं असं फिरत नाही असं पकडून फिरवा कुठेही पकडा इथे पकडा इथे पकडा इथे असं दोन वेळेस फिरवलं की रंग येतात बघा तीन असं फक्त दोन वेळेस फिरवलं की रांगोळीत तयार इतकं सोपं झालेलं आहे पाय मान कंबर गुडघे आता दुखणार नाही बसायची गरज नाही इतकं छान झालं इतकं टायमिंग कमी झाला शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घरा तीनच रांगोळी आहे बघा त्या पट्ट्यांची रांगोळी उंबड्याच्या पट्ट्या फक्त ठेवायचं एका दाबा एका असं रांगोळी काढा ते बघा एकाच कलर दिसणार याच्यामध्ये कलर भरायचा असेल तर वेगवेगळे असे कलर भरा कोणालाच माहिती नाही कलर कसे भरायचे हे मी तुम्हाला इथे शिकवतोय तुम्ही शिकून घ्या पटकन आपल्याला रांगोळी काढता येईल नंतर बघा ही रांगोळी कशी दिसते लोकांनी विचारलं पाहिजे आपल्याला अ कलर कसे भरले सांगायचंच नाही इतकं छान रांगोळी आपल्याला काढता येईल बघा दोन डॉट दिलेले आहेत डॉटर डॉट ठेवले असे पुढे पुढे वाढवता येईल डॉटर पुन्हा असे डॉट वरतून दिसतात आपल्याला ठेवले की रांगोळी बघा एक कलर मध्ये पाहिजे तर एकाच कलर मध्ये रांगोळी आपल्याला काढता येईल डबल कलर करायचा असेल तर दोन कलर मध्ये रांगोळी काढायची असेल तर लाईट कलर वर टाका खाली डार्क कलर केलेले वरती लाईट कलर करा बघा रांगोळी कसे आपल्याला कलर कसे बॅच झाले कोणाला कळणार नाही बरेच सण आले त्यामुळे रांगोळे लागणार काढण्यासाठी तर आता बरेच जण रांगोळी काढायला विसरतात लहान मुलांना रांगोळी काढायला कंटाळतो त्यांच्यासाठी नवीन आणले आवडीने रांगोळी काढतील एकदा झटकायचं आणि असच आटकायचं हे लक्ष्मीचे पावलं किती जोरात आपण असं करून असं करतो रांगोळी चारते जास्त एकदा झटका असं जातेवा हात उलटा करू नका जोरात तुटणार नाही लक्ष्मीचे पावलं रोज सकाळी दरवाज्या काढा ताबडतोब लक्ष्मी घराच्या पावलं पावला नाही झटपट लगेच उड्या मार मारती यांना वेगळं डिझाईन पाहिजे झाकण चेंज करा एकदा झटका असंच आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आठ मध्ये बाहेर पुढे कदबाच रांगोळी तुटतच नाही किती आपता तुटणार नाही असे सहा डिझाईन आहेत दोन डप्प्यात आज संपूर्ण सेट येतो दोनशे रुपयात याच्यामध्ये हे बघा मॅजिक ठेवायचं असं फिरवायचं फिरवलं की रंग येतात ठेवायचं असं फिरवायचं फिरवलं की रांगोळी तयार किती सोपं झालं आता बसायचं नाही पाय मान गुढे दुम कंबर काही दुखणार नाही झटपट रांगोळी काढते त्याला मोठी करायची आहे बघा मोठी रांगोळी झटपट तयार सेकंद आपल्याला रांगोळी मोठी पटापट काढता येईल याच्यापेक्षा भारी दाखवायचं असेल त्याच्यापेक्षा भारी आहे मॅजिक रांगोळी बघा याच्यापेक्षा मोठी रांगोळी आपल्याला काढता येईल सेकंदामध्ये जास्त वेळ लागत नाही झटपट रांगोळी काढता येते थे। फक्त ठेवायचं समोर समोर पकडायचं असं असं फिर ना फिरत नाही असं पकडून फिरवा कुठेही पकडा इथे पकडा इथे पकडा येते असं दोन वेळेस फिरवलं की रंग येतात बघा तीन असं फक्त दोन वेळेस फिरवलं की रांगोळीत तयार इतकं सोपं झालेलं आहे पाय मान कंबर गुडघे आता दुखणार नाही बसायची गरज नाही इतकं छान झालं इतकं टायमिंग कमी झाला शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घरात झटपट रांगोळीत तयार हे पट्टींच रांगोळी आहे बघा त्या पट्ट्यांची रांगोळी उंबड्याच्या पट्ट्या फक्त ठेवायचं एका त्याने दाबा एका असं रांगोळी काढा हे बघा एकाच कलरची रांगोळी काढली एकाच कलर दिसणार याच्यामध्ये कलर, कलर भरायचे असेल तर वेगवेगळे असे कलर भरा कोणालाच माहिती नाही कलर कसे भरायचे हे मी तुम्हाला इथे शिकवतोय तुम्ही शिकून घ्या पटकन आपल्याला रांगोळी काढता येईल नंतर बघा ही रांगोळी कशी दिसते लोकांनी विचारलं पाहिजे आपल्याला अ कलर कसे भरले सांगायचंच नाही इतकं छान रांगोळी आपल्याला काढता येईल बघा दोन डॉट दिलेले आहेत डॉटर डॉट ठेवले असे पुढे पुढे वाढवता येईल डॉटर पुन्हा असे डॉट वरतून दिसतात आपल्याला ठेवले की रांगोळी बघा एक कलर मध्ये पाहिजे तर एकाच कलर मध्ये रांगोळी आपल्याला काढता येईल डबल कलर करायचा असेल तर दोन कलर मध्ये रांगोळी काढायची असेल तर लाईट कलर वर टाका खाली डार्क कलर केले आहेत वरती लाईट कलर करा बघा रांगोळी आपल्याला कलर कसे बॅच झाले कोणाला कळणार नाही इतके छान रांगोळी आम्ही शिकवतो का काढता आलं पाहिजे सोपं आणि सुंदर पद्धतीने त्या प्रकारे माझ्याकडे पंधरा डिझाईन्स आहेत पैकी कुठल्याही दोन डिझाईन्स आपण घेऊ शकता रुपयाला डिझाईन मिळते आता हे बघा एकदम क्लिअर रांगोळी पाहिजे एकदम क्लिअर पेनाहून पातळ रांगोळी एकदम हे लक्ष्मी पाऊल ठेवायचं फक्त असं उमट्यामध्ये किंवा बाहेर मध्ये घरामध्ये कुठेही काढता येईल फक्त चिमुडवर रांगोळी टाकायची विजिटिंग करायचं विजिटिंग करणे फक्त असं फिरवायचं हे बघा फक्त असं खेचलं बारीक तीक्ष्ण रांगोळी बघा किती बारीक येते आजचा झटपट रांगोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका